हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींनो, आज आवीनं गाडीचा हप्ता दिला बरं का पहिला, हो का. सगळं काम त्यानं करून पैसे सगळं जमा करून हो का राजू भाऊच्या हातात त्यानं पैसे दिले आहेत. राजू भाऊ
दिलं झोपून येईन मी आता केलं ते की 9,000 रुपये गोळा हो का.
हो का ते हप्त्याचं पैसे पण आवीनं दिलं का नाही क्लिअर कट तुझं पैसे हप्त्याचं?
दिलं, मला काय अडचण नाही.
शिबिलचं त्याचं शिबिल नाही करा म्हणा, आव्यानं काम केलं, काम कष्ट केलं भाऊ बहीण जसं लागत.
हो का, माझा पण भावा बहिणींना हप्ता आहे.
हा
हो का, माझं मी आपण कष्टाने माझं तर किती चाकूने हात फाटलाय ते पण धावलाय कुठं एवढे तायला यांना त्याच्यावर काय व्हिडिओ काढला नाही.
तो का त्याचा हात फाटलाय, हो त्याचा हात फाटलाय.
हो का,
तर हे गाडीचा सगळं हप्त्याचं पैसा येतं बरं का, हे सगळ्या हप्त्याचं पैसा येतं.
समज
आव्यानं बी पूर्ण क्लिअर केलं हप्ता त्याचं पैसे. बघू ते हात हो का, हो का त्याचा हे काय दिसत नाही एवढं पण.
आणि मी तर कापलाय भरपूर चाकू कापलाय.
हो का गुटीचे ह्यानं आहे का नाही, गुटी बांधायला जातो ना, ती रोपं तयार करायला जातो, डाळिंबीची रोपं त्यानं आहे का नाही तसलं चाकू असते तर
रक्ताची धार.
रक्ताची धार रागातलं आहे बाई ह्याला, मला असं नाही रागात.
बरं येतो भरून आता पाऊस पण चालू झालाय.
हा हा तो का चाललाय ते पैसे भरायला चाललाय भाऊ बहिणीला.
कामावून आलोय तेव्हा गाडीला पिशवी सुद्धा तशीच आहे अजून.
का हो गाडीला पिशवी भे अजून म्हणला की आधी पैसे भरून येतो, परत भरतात नाही भरतात, कारण की 12 नंतर कधी पण हप्ता कट होऊन जाते. तर आणि हप्त्याला जर पैसे नसलं ना ते काय होतं, शिबिल खराब होतं.
क्रेडिट खराब होतं.
हा ह्याचं लय बाय माझं क्रेडिट खराब होईल आणि माझं क्रेडिट खराब. पण आज 1 तारख आहे, रोज तुम्हाला दर महिन्यात 1 तारखेला आहे का माझ्या डोक्याला टेन्शन होतं. पण ह्या महिन्यात आहे का ना माझ्या डोक्याला टेन्शन नाही, कारण की आवेनं हप्ता दिलेला आहे भाऊ बहिणींना. तो का चाललाय ती लय गडबडीत पुढे गेला ते हप्ता भरायला चाललेला आहे.
पाऊस आलाय, पाऊस आलाय.
पाऊस चालूच आहे कंटिन्यू. ह्या इकडं आमच्या माया माऊली बसलेल्या आहेत. त्या माया माऊलींना सुद्धा कार्यक्रम करून घेतला होता हाताचा. तो का तिथं ते काय झालं, मुळा कापाय गेल्या का, मुळा कापायला गेल्या आणि मुळा काय घेतला, चाकूच हातावर घेतला माया माऊलीला.
पट्टी लावलाय बँडेज. ते असं लावते बरं.
पण माया माऊली काय म्हणलं माहितीये का, त्यांचं असं बी एक गृहीत झालं की बरं झालं मला चाकू कापला की मला शुगर किती प्रमाणात आहे, माझी जखम बरी होते का नाही ही तरी मला कळत, असं तिचं म्हणणं होतं है ना. इकडे बसली पिंकी. होय पिंकी, हाताची घडी तोंडावर बोट.
मग काय? मॅडम झोपली.
पिंकी मी बोलायला तुला राग येतो काय ग?
नाही बाबा, तुम्हीच बोलताय, तुम्हीच बोलताय बा.
हा मी जे बोलते ते असं मनापासून तुला बोलते का काय गोष्टी?
नाही, पण मी काय बोललेला विषय तर काढते का हो?
नाही नाही, पण असं काय गोष्टी कसं असतं, बोलता बोलता आपण बोलतो. काय काय लोक मला म्हणते ते खायापुरतं गोड बोलते म्हणते ते मला.
नाही,
हा खायापुरतं गोड बोलते मी तुम्हाला.
खरं सांगायला गेलं मला कुठलाच त्रास होत नाही. आणि खाया पियाचा विषय तर लांबच राहिला, कारण की कोणाला बी झालं तर एकदा कोणी घरी आलं तरी आपण पाणी त्याला बी घालतो की तर आपली येते.
पण मला खाया पियाचं विशेष वाटतंय भाऊ बहिणी, खाया पियाचं माझं काढतात खाया पियाचं म्हणजे असे बरेच काय म्हणतात माहिती आहे का, गोड बोली योग्य आहे आणि गोड बोली योग्य आहे आणि गोड बोलून आहे का नाही पिंकीकडून ऐकून ऐकून खाते असे म्हणतात. गोड बोलायचं माझं काय संबंध, अरे मी जाणार हाताने घेणार खाणार, त्यात काय विषय आहे का काय? होय भाऊ बहिणींनो, हा जरा आता भाऊ जर म्हणला का नाही हात लावू नका तर एक गोष्ट वेगळी आहे, भाऊ बहिणींना आपण नाही हात लावू शकत, आहे का नाही. पण आपलं खाण्यापिण्याविषयी नाही तर काय त्यांचं नसतं काय म्हणणं, खाणंपिणंच आपलं हाय. दिसते 100 किलोची म्हणल्या माणसाला वाटतं 2-4 भाकरी खात असलं, पण असं देतं होय पिंके वाटतं माणसाला, आहे का नाही, चांगले 5-6 जण कोण खात असेल असं वाटतं.
मग काय. हा. हा.
पण असू दे चला, माझं जेवण किती आहे मलाच माहिती. अविनाशनं गाडीचा हप्ता दिलेला आहे म्हणून अविनाश आता फ्री झालेला आहे.
नाही बाबा बोल ना तर आता मग मोठा डोंगर डोंगर गेला असता
नाही अजून नाही, अजून नाही, चांगलं 8-9च्या दरम्यान.
तेच केलं.
तुम्हाला सांगते 1 तारीख आहे ना आज, 1 तारीख आले का नाही की मला तिकडं असं काटा येत आहे. आव्या आव्या गाडीचा हप्ता ठेवू बरं का, आव्या आव्या काम करा. पण आव्याला तुम्हाला सांगते काम आलं, कसं आहे माहिती आहे, काम असल्यावर काम करतच असतो बरं का. पण
5 दिवस काम आलं तरी हप्ता लगेच गाडीचा तयार होतोय, मग परत काय काम करायचं खायचं.
हा आणि काम असतंय नसतंय, पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं मिस्त्री
500 बाजूला टाकायचं.
महिन्यात किती होते?
लोक काय करतात तुम्हाला सांगते, उक्त घेते ते ह्याला हजेरी नेते त्यावर. त्या दिवशी तर तुम्हाला सांगते रात्रीच्या 11 वाजेपर्यंत काम करत होती, रात्रीच्या 11 वाजेपर्यंत 500 रुपयात, 9 म्हणजे सकाळी गेल्याला रात्रीच्या 11 वाजेपर्यंत काम 500 रुपयात करून घेतलंय. असं असतंय असतंय का कुठं? पण असू दे चला,
जास्त ओव्हर टाइम काम केलं की पैसे घ्यायचं.
कशाचा पैसा, ओव्हर टायमाचा पैसा रुपया बी दिला नाही.
आपण तास 100 रुपयाला आहे बायांना, बाया तासावर काम.
अगं पण असतं या
ह्याला म्हणलं की आव्या तू गुट्टी बांधा शिक गुट्टी,
खरंच लय सोपं आहे.
गोट्या नाही उरकत पटपट.
अरे 300-400 होती की गुट्टी तरी तुझी हजेरी निघती या. एकदा हात बसला आता भाऊ कसा तुम्हाला सांगते राजू आहे का नाही 600 700 अशी गुट्टी बांधतो राजू गुटी.
काय काय
आम्ही 2 दिवसात दोघ जण जातो तर 2 दिवसात 6,000 पगार भरली.
हो ला काही पिंक किती शिकली गुटी बांधायला
6,000 पगार 2 दिवसात भरली आणि पुनम ताई गेलो.
येते का मला कुठे बांधायला मला नाही असं नाही येते जमते की
बघा. आणि मग येते म्हणल्यावर निघायचं गुटी गुटी बांधायला.
मनाचं काम आपल्या 300 का व्हायना 200
उक्त
पण माझं काम घेतलं ते पुढं.
का व्हायना.
आणि उक्ती काम परवडते ती आपल्याला.
बुटीच्या कामात 6,000 2 दिवसात कोण करायला लागले सांग?
आता तुझ्याबद्दल आम्ही बोललो की आम्ही वाईट होतोय माणसांचं. मग तोच कामाला निघताना ताकीद करायची की 10ला मला न्यायचं 5ला घरी सोडायचं तरी तुला का
टायमच असतो ग गावड्याच्या कामाला.
माझं नाही पण म्हणणं काय काय
अरे पण आता तो ही नाही तो माझा मिस्टर माझं नवरा नाही जात कामाला.
अहो टायमिंग कामाचं झालं की उठून साईडला बसायचं, करा नाही तर
मग तिकडे
पण त्यांची तुमच्या दाजीची भाऊ बहिणी लांब लांब
नाही करू नाही तुम्ही.
पगार तर काय पगार
कामं असतात ना, म्हणून त्यांना उशीर होतो यायला.
नाही बोलीच करायची निघताना डबा उच्चारला की म्हणायचं 10ला येणार आणि 5ला सुट्टी देत असला तर मी कामाला येतो, नाही तर निघा म्हणायचं.
लय तर लय 5 ते 6 वाजेपर्यंत गावड्याचं काम चालतं.
आणि ते बी म्हणा वर 1-2 तास झालं तर मी पैसे घेणार, असं
बोल काम
कशाचं पण
बोली करूनच कामाला जायचं.
घेते ते या
उक्ती उक्ती काम घेते ती.
पेटा ना पेटा पडते ते कामात. हा
आणि उक्त काम घेतलं का नाही मग आता मिस्टरांचं कसं असतं, उक्त काम घेतलं की मजुऱ्याकडून एका दिवसातच झालं पाहिजे सगळं. मग काय त्या मजुराचा जीव बीव आहे का नाही?
ते 5-7 दिवसाचं काम एकदा समज वाढणार ती एकदा समज वाढणार काम.
ती काम किती दिवस केलं असतं किती तुम्ही चाळवून.
बरं चला भाऊ बहिणींना असू द्या मरू द्या. आवे ए आव्या.
बाबा हा आपल्याला बी लय गरज आहे कामाची.
आव्या आव्या रे आव्या आव्या मी काय माहिती आहे की
गाडा आता घेतले म्हणलं फेडावंच लागलं आपल्याला. काम केलं समजा पैसे गेलं काय राहिलं.
मी तुझ्या दागी होय मी दागीला सोडून आली बाई तुझ्या इथं राहायला.
अशी किती बाई ती बोलणारे बोलू दे.
नाही नाही असं वाटतं की मी माझं घर परपंच करत नाही, मी घरदार सोडून आली असं म्हणते ती मला.
तसं काय ना बाबा बोलून माहित आहे तुम्हाला.
आव्या मी कुणासाठी इथे थांबले रे? होय आव्या
आता आपले आजारी असते आयला काय बी होत त्याच्यामुळे तिथं थांबली मी.
मला काय म्हणतात माहिती का, फुगिरी दाखवती किती केलं ते दाखवते. भाऊ बहिणी मी चालली होती पण आता आपल्या लाडक्या बहिणीचं बी काम नाही झालं त्यामुळे मी थांबली. आणि आता मला सांगा भाऊ बहिणीनं मी जर असं भांडून तोंडून हे आले असतं तुमचं दाजी मला न्यायला आलं असतं का? सांगा बरं तुम्ही मला. तुमचं दाजी येणार आहे तर मला न्यायला, पण त्यांचा बी घरी थोडासा काहीतरी प्रॉब्लेम आहे त्यामुळे ते पण थांबलेला आहे. तर विषय काय होतो माहिती आहे का, मी हमखास ज्या टायमाला मला सासरे परत माघारी जायचं असतं ना त्या टायमाला काही ना काहीतरी गोंधळ होतो. आणि मग माणसाला काय वाटतं माहितीये का, हा भांडणं झाली म्हणूनच हिथनं गेली निघून.
तसं तर तसंच
तसं होतं होतं का नाही आवड्या? माझा पप्पी आला, पपुलिया पपुलिया पपुल्या झोपेतच आहे.
दुसरीकडे
होतं का नाही आहे तसं? मी नेमकं तुम्हाला सांगते, मी आता उद्या जर जायची का ना, मी उद्या जायचं म्हणलं का ना तर आदल्या दिवशी काही ना काहीतरी भांडणाचं प्रकरण घडतं की मग माणसाला काय वाटतं माहिती का, गेली भिवून हिला वही तर माहेरा तक्र तर्क द्यायचे ते गेली भांडणं करून, असं होतं. माणसाचा गैरसमज होतो हे. पण असं त्याला मित्र उद्या जाणारच आहे भाऊ बहिणीनं. पोस्टाचं खातं किती वाजता का उघडतं पिंकी पोस्टाचं ती किती वाजता
सकाळच
9
मला बी खोलायचं का अकाउंट
9
खोल की तू पोस्टाचं.
पटकन आणि आता आता
लवकर उघड, लवकर उघडतं 9.
9 वाजता तो टायमिंग आहे त्याचा.
हप्ता भरला पैसे भरावं लागतं तुम्हाला.
आता किती वेळा
तर पोस्टाचं ती पोस्टमनचं दुकान आहे का नाही, काय त्याला म्हणतात
दुकान नाही डग्गर डग्गर
ऑफिस
डगघर. डगघर 9 वाजता उघडतं आणि किती वाजता बंद होतं? 12-1ला.
मला काय नाही माहिती.
किती वाजता बंद होतं?
काय
आणि लगेच जात होते 9 वाजता.
नाही जास्त त्यांना लय काम असलं तर जातं लवकर.
लगेच जात ती, लय फास्ट करत ती काम.
मग मला कावळा कसा टपून बसतो नेवदावर.
नाही नाही त्याचा नाही विषय काय ते असंच असं तिथं ते पोस्टमध्ये असतो.
<laughs> कावळा नेवदा टपून बसलेला बघितलं का कधी? तसं मला टपून बसावं लागेल त्या पोस्ट टक ऑफिसवर.
झोपूच नका रातभर.
आधी टक ऑफिस उघडलं की पहिला नंबर हा काही माझं आधार कार्ड ही मला पुस्तक खोलायचं लाडक्या बहिणीचं योजनेचं मला लाभ नाही भेटलं.
लय गर्दी असते, लय महिला येते ते, लय महिला येते.
हा महिला महिला मी रांगत उभा राहीन बसेन काहीतरी करेन, पण उद्या मी माझं ते काम करणार, उद्या मला कसल्याही परिस्थितीत मला जावंच लागणार आहे भाऊ बहिणी, कारण की
उद्या सोमवार आहे ना, उद्या सोमवार त्या आहे सोमवार त्या
लय गोंधळ होऊन बसलाय काय तुम्हाला सांगायचंय. हा काय नाही आमुशाला बिमुशाला काय आता मला म्हणतात मोठी.
सोमवती आमुष.
हा दुसरी गोष्ट जे मला म्हणतात का नाही भूत कुठं गेलं, भूत कुठं गेलं, भूत कुठं गेलं, तर पहिली गोष्ट तर मला भूत लागलेलं मलाच माहित नव्हतं, ही तुम्हाला सांगते मी.
गेलं गायब झालं.
आव्या म्हणत असं एक गाडी तिथं तेवढ्या पैशात किती केली असती.
आणि भूत कुठे गेलं ते भूतालाच माहिती.
केलं असती हो, केलं असती. नाही
मग भूत लागलेलं मलाच माहित होतं, भूत कुठे गेलं हे भूतालाच माहिती, मला नाही काय सांगू शकत आहे मी तुम्हाला. दुसरी गोष्ट <clears throat> काय, माझ्या बहिणींचं असं बी म्हणणं आहे, बहिणीच्या बंगल्यावर जळती.
अजून दोन दोन वर्ष
बहिणीनं बंगला बांधलाय, तिच्या बंगल्यावर मी जळते असं काय यांचं म्हणणं
कसं घडवायचं?
बोलीच आपली घ्यायची होती रोख पैसे देऊन.
आहे. तर असू द्या बाया, माझं माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून बहिणीला माझ्या सांगणं आहे की बाई 4-5
होतं पैसे एवढं
साठवून
मिरच्या, एक लिंबू आणि एक काळी बाहुली, माझी नजर लागाल तुझ्या बंगल्याला, तेवढं बांधून टाक.
एक करोड होतं. एक करोड, एक एक करोड पुरत नाही.
काम करूनच साठवून घेतलं असतं एखाद्या.
हो, ही मी सांगते. तर चला मग, बाय बाय.
आता घेतलं घेतलं नाही.